जोपर्यंत सगळ्याचे प्रश्न संपत नाही तोपर्यंत मी उठत नाही. आणि ज्याला गोंधळ करून फायदा पाडायचा आहे, आम्ही आतापर्यंत तीच बघत आलोय, तुमचा फायदा पडू देणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांना ऐका बाबा, सगळीकडे सगळीकडे कॅमेरे चालू आहेत. तुम्ही कोण काय गुण उधळताय आम्हाला सगळं माहिती आहे. मी फिर्याद देईन पुन्हा तुमच्यावर. हा बोल बघा, जी बोलतोय ऐका, जी बोलतोय त्याला बोलू द्या, ज्याला बोलतोय त्याला बोलू द्या. आमची ऐका अध्यक्ष, बोलणाऱ्याला बोलू देऊ, गोंधळ करू नका, बोलणाऱ्याला बोलू द्या. विनंती आहे आमची. हो का अध्यक्ष, विनंती आहे आपल्याला.
शहराचा विषय चालू आहे, शांत राहावं, विनाकारण कालवा करू नका.
हो का, विनंती आहे, गोंधळ करू नका, विनंती आहे,
शहराचा विषय महत्वाचा आहे आणि विनाकारण शहरातला विषय आम्हाला बोलू नका.
विनंती आमची. ऐकून घ्यायसाठी बसलोय ना. एक ऐका, एक एक जण बोलतोय त्याला बोलू द्या.
विषय चालू असताना तुम्ही बारा शांत राहावं.
बोला. ए माईक द्या त्यांना, अध्यक्ष, ए माईक द्या त्यांना, ए माईक द्या त्यांना, बोलू द्या त्यांच्या एकदा.
नाही नाही नाही, नंतर नंतर उत्तर देऊ. एक मिनिट, एक मिनिट. राजाभाऊ, ओ सरपंच, सरपंच, शहरातला विषय तर दोन मिनिट तरी.
शहराचा आणि ग्रामीणचा भागच नाहीये. मुळात व्यासपीठावर बसलेले चारही आमदार कुठल्याही व्यक्तिगत कुठल्याही व्यक्तिगत
त्यांचं बोलूया, त्यांचं
शहराचा विषय चालू असताना बाकीच्यांनी शांततेने राहावं.
विषयावर व्हायला लागले. आमदार साहेबांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
पंढरपूर शहराचा गांभीर्याने विचार करावा.
काय बोला.
शहराच्या विकासाबद्दल चर्चा असताना विनाकारण कोणी मध्ये बोलू नये.
बर का आमदार साहेब, एक मिनिट, एक मिनिट, माईक द्या.
शहराचा विषय चालू असताना विनाकारण शांत राहावं.
हो सरपंच, दोन मिनिटं बसा.
विषय तुम्ही
सगळ्यांनी शांतता राखा. एक हो, दोन मिनिटं आमदार साहेब उत्तर देते. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पाटील. हो जरा थोडं थोडं शांत घ्या तुम्ही. राजाभाऊने जे प्रश्न उपस्थित केला, ऐका ऐका, राजाभाऊने जे प्रश्न उपस्थित केला रोड
ओ भाई, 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 ओ भाई थांबा.
सुमेध, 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 ए सुमेध, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा.
ओ ताई, ताई, ओय सुनील, दोन मिनिटं. ओ ताई शांत बसा. ओ ताई, ओ ताई, ओ ताई, ताई, ओ ताई, ताई माहिती आहे आम्हाला, जरा थांबा, थांबा जरा, दोन मिनिट थांबा ताई, ताई थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, ते उत्तर देतो, परत चालू करू.
हो ताई थांबा जरा, थोडं शांत घ्या ताई.
अध्यक्ष, हो अध्यक्ष, अध्यक्ष बोलायचं का नाही?
आमदार
आमदार साहेब बोलायचं चान्स नाही.
बोला.
जर बोलू दे की. राजाभाऊनी आता जो प्रश्न उपस्थित केला,
एक मिनिट बोलतो मी.
राजाभाऊ तुम्ही राजाभाऊनी जो प्रश्न उपस्थित केला, जो प्रश्न राजाभाऊनी सांगितला की हाच रस्ते का, स्पेसिफाय रस्ते एवढेच का, इकडचा तळ्याकडचा रस्ता का, जवळजवळ शहरामध्ये अठरा ते एकोणीस राजाभाऊ रस्ते, अठरा ते एकोणीस रस्ते आणि यातले तेरा रस्ते, बरोबर तेरा का बारा, तेरा तेरा रस्ते पाठीमागच्या नगरसेवक असताना त्या बॉडीनं हे स्पेसिफाय रस्ते सुचवले होते.
हो ताई थांबा ना,
आणि हे रस्ते अठरा एकोणीस पैकी तेरा रस्ते अगोदर सुचवले होते.
दोन मिनिटं थांबा ना अप्पाराव.
ज्या वेळेला नगरसेवकांची बॉडी होती त्या नगरसेवकांनी रस्ते सुचवले होते, त्यामुळं हे रस्ते घेतले. आणि राहिलेले किरणराव एक मिनिट एक मिनिट मला उत्तर द्यायला घे, परंतु राहिलेले रस्ते आता हे सुद्धा किती आता राहिलेले पाच सात रस्ते राहिलेले डीपी रोड, की जेणेकरून शहरातली गर्दी की उपनगराची ती ती उपनगरातले जे प्रमुख मार्ग आहे त्या ठिकाणी जास्त गर्दी होते, असेच रस्ते डीपी रोड म्हणून त्या ठिकाणी घेतलेले आहेत.
वारीच्या वेळेला
राहिलेले सात आठ रस्ते सुद्धा या ठिकाणी आपण अजून त्याला निधी मागवून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आपण त्यांची तुमची बी गरज लागत, तुम्ही जरी तिकडं असला तरी तिथं अगोदर आहे आम्हाला माहित आहे.
आमदार साहेब, आमदार साहेब,
तर आपल्या सगळ्यांची सगळेजण मिळून जाऊन शहरातले राहिलेले रस्ते अजून आपण पूर्ण करू.
ए
पाटील एक मिनिट, हा विषय तर पूर्ण होऊ द्या.
आमदार साहेब बोलते, हॅलो,
तुम्ही मध्येच बोलल्यावर आमचं कसं होईल?
बरं का,
तर हा निधी आपण परत आणू. अजून जरी निधी कमी पडत असेल तर अजून आपण निधी घेऊन शहराचा विकास करणं, तुम्ही आमदार जरी तिकडं असला तरी तुमचं लक्ष इकडं अजून ठेवावं ही तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या आम्ही काम करत असताना काय चुकत असेल त्या ठिकाणी तुम्ही सांगा, अजून आपण निधी आणून काम करू. धन्यवाद.
सन्माननीय व्यासपीठ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.